समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील हिवरवाडी येथील एका जमीन क्षेत्रास पवनचक्कीच्या विद्युत तारा स्पार्किंग होऊन चार वर्षांपूर्वी आग लागून आंब्याची फळबाग जळून खाक झाली होती. या आगीत अंदाजे दहा लाख रुपयांचे नुकसान झाले. मात्र अद्याप नुकसान भरपाई न मिळाल्याने गावातील अल्पभूधारक शेतकरी अजित जयहिंद जगताप हे आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. याबाबतची अधिक माहिती दोन एप्रिल दोन हजार एकवीस रोजी ढोकळवाडी फीडरला जोडणाऱ्या रिजनल पवनचक्की कंपनीच्या तारांचे स्पार्किंग होऊन श्री जगताप यांच्या मालकीच्या गट नंबर सत्तेचाळीस मधील आंबा बागेतील दीडशे पैकी पन्नास आंबे लागलेली झाडे जळून गेली होती. या प्रकरणी गाव कामगार, तलाठी आणि कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहा एप्रिल रोजी रीतसर पंचनामा ही केला होता. त्यावेळी लॉकडाऊन असल्या कारणाने विशेष पाठपुरावा करता आला नव्हता. लॉकडाऊन संपल्यानंतर श्री जगताप यांनी पाठपुरावा सुरू केला. मात्र पवनचक्की मालकांना असलेले राजकीय वरदान आणि प्रशासनाच्या मिंध्या गाण्यामुळे अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. या प्रकरणी श्री जगताप येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना समक्ष भेटल्यानंतर या प्रकरणी काही अंशी गती आली. तहसीलदार बाई माने यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान या आगीत वन विभागाचे जे पन्नास एकर क्षेत्र जळून खाक होऊन झाडे झुडपाबरोबर हजारो मुके प्राणी बळी पडले याची कोणतीही नोंद वन विभागाकडे नसल्याची माहिती प्राप्त झाल्यानं श्री जगताप यांनी आश्चर्य व्यक्त केलं. त्यामुळे या प्रकरणी प्रशासनावर पवनचक्की मालकांचा अर्थपूर्ण दबाव असल्याचे जाणवते. तरी नजीकच्या काळात आपली नुकसान भरपाई तसेच वन विभागाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात मोठे जनआंदोलन उभारण्याबरोबर प्रसंगी न्यायालयात धाव घेण्याचा इशारा श्री जगताप यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. प्रतिनिधी शरद कदम.
मी नमस्कार, मी अजित जयहिंद जगताप, राहणार हिवरवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हिवारी हिवरवाडी गावचा रहिवासी असून गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये माझी आंब्याची दीड एकरची बाग आहे. त्यात सुमारे दीडशे आंब्याची रोपे आम्ही मनरेगातून दोन हजार सात साली लावले होते. ही जी नोंद ही सातबाराला तेव्हा तेव्हापासून आहे. आणि वय वर्ष पंधरा आंब्याचं झाल्यानंतर रिजन कंपनीच्या शॉर्ट सर्किटमुळं दिनांक दोन चार एकवीसला लागलेल्या वणव्यात माझ्या आंब्याच्या बागेतील पूर्णपणे नष्ट झालेली साठ झाडाची संख्या आहे आणि त्या व्यतिरिक्त पूर्ण आंब्याच्या बागेचं नुकसान हे सुमारे दहा लाख होतं त्यावेळेला. आम्ही रीतसर तहसीलदार, कलेक्टर, जिल्हा लेवल जिथं जिथं आम्हाला न्याय मागता येईल तिथं आम्ही न्याय मागितला, परंतु दडपशाहीचा मार्ग भांडवलदारांनी रिजन कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वन खात्याच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे पूर्ण प्रकरण दडपून टाकण्यात ते यशस्वी झाले. एका अल्पभूधारक शेतकऱ्याला तो न्याय मिळाला नाही. आणि असेच महाराष्ट्रातील अनेक शेतकरी बांधव जर पीडित असतील तर त्यांनी एक चांगला ठोस पर्याय निवडून ह्या दडपशाहीला आणि भांडवलदारशाहीला विरोध करण्यासाठी पुढे या आणि सगळ्यांनी सक्षम होऊया. आता एक अजून एक मिनिट बोलतो. आम्ही रिजन कंपनीला वारंवार नोटीस देऊन सुद्धा रिजन कंपनी ही जाहीरपणे मान्य करते की आमच्याकडून हे झालं नाही आणि पंचनामा लिहिलेले तलाठी, कृषी अधिकारी, पोलीस पाटील, सरपंच, गावचे पंच हे सगळी सरकारी यंत्रणाची माणसं जर पंचनाम्यात रिजन कंपनीचं नाव लिहितात तर मग हे पूर्ण शासनच भ्रष्ट आहे का? की हे शासनातले सगळे अधिकारी, तलाठी, कलेक्टर सगळे भ्रष्ट आहेत का? मग ह्या ज्या पंचनाम्यात जे सगळ्यांची नावं आहेत हे सगळे भ्रष्ट आहेत. मग मग ह्यांच्या विरोधात मला न्यायालयाचा पुरावा आहे. ते जर रिजन कंपनीचं नाव लिहून मला जर चार वर्ष रिजन कंपनीच्या मागं जर फिरायला लावतायत आणि शेवटी न्याय मिळत नाही, त्याला काय पर्याय आहे? ही कोणची रीत आहे न्याय देण्याची? पंचनामा तुम्ही बरोबर बोलवून करताय आणि त्यात सरळ तुमचे शासनाचे अधिकारी लिहितायत की आम्ही पंचनामा बघून लिहिलेला आहे. मग कशात तुम्ही लिहिला बघून, हे मला सांगावं शासनानं.
हजार एकवीस साली आपल्या फळबागेला आग लागली शॉर्ट सर्किटमुळे. शॉर्ट सर्किटमुळे फक्त आपल्या एकट्याच्याच क्षेत्राला आगीचा झळ बसली की अन्य शेजारी आसपासच्या शेतीला अ, अ, झळ बसली? या
त्या क्षेत्राच्या लागून पन्नास एकरवर वन खात्याचं क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्राला लागून रिजन कंपनीचं सबस्टेशन आहे.
हं. बर. अच्छा.
आणि त्याच्या बाजूचे जे छोटे शेतकरी आहेत, कुणाची दहा आंब्याची झाडं गेली, कुणाची पाच गेली, कुणाचा ऊस जळला, कुणाची डाळिंबाची बाग जळली, कुणाचं ठिबक सिंचन संच जळलं आणि जास्त प्रभाव माझ्या शेतात आला, कारण का ती वाऱ्याचा वेग तसा होता पश्चिमेकडून पूर्वेकडे, त्याच्यामुळं त्या आणि त्या पन्नास एकराचं पूर्ण राष्ट्रीय नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान दडपण्यासाठी माझं हे छोट्या शेतकऱ्याचं नुकसान दडपलं गेलं आणि ते अजून अजून अवशेष तिथं खडे येते.
हां. बर. हं. हं.
अजून सर्वे जर केला तर पन्नास एकरावरलं जी वनसंपदा ज्याच्यावर सगळ्या भारताचा सगळ्या महाराष्ट्राचा अधिकार आहे तो ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी दडपून टाकण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतंय. आणि त्याची सखोल चौकशी नॅशनल म्हणजे तुमच्या एक मिनिट, सॅटेलाइटवरून ती पाहणी जर केलं त्याचा खर्च मी द्यायला तयार आहे. मी जर खोटा असेल तर सॅटेलाइटचा मी खर्च करायला तयार आहे. सॅटेलाइटवरून बघा त्या दिवशी ते झालं. आणि असंच एक लंबित प्रकरण म पाचवड गावचं चालू आहे, शेतकऱ्यांनी रिजन कंपनीचा कोर्टात तो मामला प्रलंबित आहे त्या दिवशीचाच. आणि फक्त हे प्रकरण मोठं होतं म्हणून ह्याला दडपलंय. आणि अजून शासनानं जागं व्हावं, त्याची पाहणी करावी त्या पन्नास एकराची, तिथं किती मोठं नुकसान झालंय, किती जीवितहानी झाली या पशुपक्ष्यांची, किती पेड मोठं पन्नास पन्नास शंभर वर्षापूर्वीचं पेड जळून गेलेलं आहे. आणि हे प्रत्यक्षदर्शी गाव आहे ना, मी एकट्यानं मी काही म्हणत नाही, मी एकट्यानं बोललो म्हणून ते सत्य आहे. तुम्ही गावच्या सगळ्या माणसांचे सर्वे करा, ते जर खोटं असेल तर माझ्या तुम्ही शासनानं कारवाई करावी, नाहीतर शासनानं जागं व्हावं. ही तुमचे भ्रष्ट अधिकारी जे आहेत ना, ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना ताबडतोब कामाला लावा. ते नाहीतर ते शासनाला एवढा बुरदुंड लावतायत की हे जे तुम्हाला अजून कळणार नाही. जेव्हा सत्ता परिवर्तन परिवर्तन होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल त्याबद्दल.
या संदर्भात तक्रारी किंवा ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत का?
ह्या जो वेळ होता दोन सहा चार एकवीसचा, त्यावेळी लॉकडाऊन होता दुसरा, त्याच्यामुळं सगळी जिल्हाबंदी होती, कोण कुठं जात नव्हतं, कोण कुठं येत नव्हतं.
हं. बर बर. हं.
सामान्य माणसानं त्याचा काहीच त्याला सुविधा पोचत नव्हत्या. हे आम्ही थोडंसं जास्त प्रमाणात आमचं नुकसान झाल्यामुळं आम्ही हालचाली करून हे पंचनामा केला.
हं. हं.
पण जे छोटे शेतकरी होते त्यांना त्यांनी कुणालाच गिनलं नाही.
बर.
कुणाला जर आला वाटत तर त्याला पाच हजार देऊन गप केलेला आहे आणि कंपनीनं गप केलेला आहे.
बर, कंपनीनं. हां.
आणि काही राजकीय नेत्यांनी ह्यात पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत, पैसे खाऊन बसलेत.
बर बर. हं, हं.
आणि हे प्रकरण ज्या तारखेचं मी बोलतोय, ह्या पाचवड गावचं एक प्रकरण चालू आहे आता कोर्टात प्रलंबित आहे, ते काढून बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल की पवनचक्कीच्या मुळं किती नुकसान माणसांचं होते आजकाल.
हां.
आणि हे सगळं भांडवलदारशाही सरकारच्या काही मंत्र्यांना हाताला धरून सगळं दडपून टाकते ते बारक्या शेतकऱ्यांना. तर शेतकऱ्यांनो जागं व्हा, एकदम लढा मोठा तयार करा. शेतकऱ्याच्या पेक्षा हे भारतात असं काही नाही, शेतीप्रधान राज्य आहे. तर तुम्ही लढा आणि लढाईसाठी तुम्ही संघटित व्हा, मग आपण आपला न्याय आपल्या हक्काचा मागून घेऊ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.